ब्रेकिंग बातमी येते, भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांची देखील आता धरपकड करण्यात आलेली आहे. चंद्रशेखर आझाद हे आधीच नजरकैदेत आहेत, परंतु आता भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. मालाडच्या मनाली हॉटेल बाहेर देखील आता छावणीचं स्वरूप आलेलं आहे. भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद हे या हॉटेलमध्ये नजरकैदेत आहेत. आझाद यांना भेटण्यासाठी कार्यकर्ते मनाली हॉटेल बाहेर जमले होते आणि यावेळेस या कार्यकर्त्यांची जशा पद्धतीने धरपकड करण्यात आलेली आहे, त्यामुळे मालाडच्या मनाली हॉटेलच्या बाहेर आता छावणीचं स्वरूपच आलेलं आहे. कारण भीम आर्मीचे सगळे कार्यकर्ते जे या ठिकाणी जमले होते त्यांची आता पोलिसांनी धरपकड सुरू केलेली आहे. चंद्रशेखर आझाद हे दोन दिवसांपासून पोलिसांच्या नजरकैदेत आहेत आणि या चंद्रशेखर आझाद यांना भेटण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांचीच आता पोलिसांनी धरपकड केलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडून. हेमंत, आपण बघतोय कार्यकर्त्यांची धरपकड झालेली आहे, काय सध्याचं स्वरूप?
येईल हॉटेल मनालीच्या इथे चंद्रशेखर आझाद दोन दिवसापासून नजरकैदेत आहेत. पोलिसांनी त्या पद्धतीने पूर्णपणे चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. इथे पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे, पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये कार्यकर्ते भेटण्यासाठी चंद्रशेखर आझाद यांना प्रयत्न करतायत, पण पोलीस त्यांनाही भेटण्यास देत नाही आहे आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी पोलिसांबरोबर झटापट झाली कार्यकर्त्यांची आणि त्याच्यामध्ये पोलिसांच्या झटापटीमध्ये काही कार्यकर्त्यांना मारहाणी झाली असा बोलतायत, असा आरोप हे कार्यकर्ते करतायत. आणि ही सर्व निषेधाचा सूर व्यक्त करण्यासाठी जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादीचे आमदार त्यांनी सांगितलं की हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे. एकीकडे जे जे सरकार जे
हेमंत, जितेंद्र आव्हाड त्यांना भेटलेत का चंद्रशेखर आझाद यांना?
जितेंद्र आव्हाड आत्ताच थोड्या वेळापूर्वी मनाली हॉटेलमध्ये चंद्रशेखर आझादांना भेटण्यासाठी गेलेले आहेत. आतमध्ये पोलीस त्यांना ते घेऊन गेलेले आहेत आणि जी चर्चा आहे ती चर्चा त्यांची सुरू झालेली आहे. पण जितेंद्र आव्हाडांचं हेच म्हणणं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणताना सरकार विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करते आणि हा विरोधी पक्षाचा आवाज जर
हेमंत, या ठिकाणी आपण जे दृश्य बघतोय त्यामध्ये कार्यकर्ते जे ते जखमी झाल्याचं देखील दाखवतायत, रक्त हातातून येत असल्याचं दाखवतायत. हे कार्यकर्ते नेमके का जखमी झालेत?
पोलिसांबरोबरची जी झालेली झटापट आहे आणि त्या झटापटीमध्ये जे मारहाण झाली असा त्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे, त्याच्यामध्ये ही मारहाण झालेली आहे अशा पद्धतीचं ते रक्त रक्त लागलेले जे कार्यकर्ते, रक्तबंबाळ झालेले कार्यकर्ते.
रक्तबंबाळ झालेले आहेत कार्यकर्ते. धन्यवाद हेमंत. आपण बघतोय या संपूर्ण घटनेचे अपडेट जे ते तुमच्याकडून घेणार आहोतच. चंद्रशेखर आझाद यांना भेटण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धरपकड केलेली आहे, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि यावेळेस काही कार्यकर्ते जे आहेत ते जखमी देखील झालेले आहेत आणि हे कार्यकर्ते पोलिसांशी हुज्जत देखील घालतायत. चंद्रशेखर आझाद यांना भेटण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड देखील मनाली हॉटेलच्या या परिसरामध्ये गेलेले आहेत. त्यांनी नेमकं यावेळेस काय म्हटलंय ते देखील पाहूया.
नाही, ही जोर जबरदस्ती म्हणजे लोकांनी याच्या पुढे कपडे बदलून यायचे, वेषांतर करून यायचं, अघोषित आणीबाणी दुसरं काय असतं? म्हणजे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. हे एवढे पोलीस जणू काय तो अतिरेकी आहे, बॉम्ब फोडायला आलाय.
कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण पुढे केलं जाते.
असं आहे की कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे, मेंटेन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी तुम्ही लोकांचे आवाज नाही बंद करू शकत.